गुड मॉर्निंग तागुडी. आता पोरगा उठून बसलाय. पोराला आता म्हणतोय मला सोडा, आणि तो इकडे पत लावत बसलाय. पण ह्याला कोणी सोडायचं नाही. नका सोडू, त्यांच्याकडे बघूच नको. सोडा ना मला, सोडा. कशाला सोडायचंय आणि कुठे जायचंय? हा, सकाळी आलास एकदा भटकून. तबक तबक सोपा येतोय पुढं. सोडायचं? हा हा, सोडा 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 सोडा, बिचाऱ्याला सोडा.
खाली बस, खाली बस.
आता सगळं ऐकणार हा, सगळं ऐकणार. पार तुम्ही काही बोलाल तेवढं ऐकल. पट्टा गळ्यातून काढा डायरेक्ट.
हा हा हा.
अरे वा, अरे वा, माझ्या बाबुली आली. हे पाय बघ, झोपून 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 पाय त्याचे हे झालेत एकदम, सरकतायत पाय, स्लीप होतात. ते पेपर उचला सगळे, डब्बा पण उचला. आता गेला मालिश करायला. घ्या मालिश करून घ्या, घ्या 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 घ्या. खाली बस. एक हात दे पप्पांना. हा घ्या. Good boy, very good. दुसरा पाय देतो का? तो पाय खाली ठेव. दुसरा पाय दे टायगर, तो पाय दे. हा पाय दे, इकडचा पुढचा हात. पाय नाही, सॉरी, हात. तो हात आहे ना, हा हात दे पप्पांना, दे. पाय दाबायचेत ना तुझे? दाबायचेत ना? कोणता पाय दुखतो पप्पांना दाखव. हा, हाच दुखतोय. तोच पाय सारखा दुखत असतोय त्याचा. इकडचा दुखत नाही का? हा नाही दुखत बाबू तुझा पाय? हा घ्या, सगळीकडून मालिश करून घ्या. या पोरगा बापापेक्षा मोठा झाला बघा, आहे ना? किती उंच झाला माझा टायगर, मोठा झालाय आता, आहे ना तागुली? तू किती उंची उंची झाली ना. अशी दाढी दाढी मस्त वाटते ना तागुलीची, दाली दाली. बघू बघू. आणि टायगरची ही रुटीन रोजची असते. रोज तिथून त्याला सोडलं की तो इथे जाऊन बसणार. आता इथून मग मी आतमध्ये गेली की तो माझ्या मागे येणार. आता बघत बघत राहा. आता मी इकडे गार्डनमध्ये जाते ना, तर त्याला माहिती आहे, आता मम्मा गेली इकडं, तर तो माझ्या मागे येईल.
आला आहे बघा, काहीही न बोलताय ना, बरोबर आला एकदम. <laughs> आणि त्याला माहिती आहे आता हे गार्डनमध्येच जाणार, तर तो लगेच आलाय. असा माझा सोन्या हुशार आहे. कशा आहे बाबुली तू? तू कशी आहे? मतू मतू आहे ना माझी बाबुली, आहे ना? आणि त्याला ह्या बोबड्या स्वरामध्ये मी जे बोलते ना, त्याला ती भाषा खूप आवडते आणि तो तसाच म्हणजे एकदम त्याला मी अशी दुसऱ्याशी जरी कोणाशी बोलायला गेली ना अशी बोबड्या भाषेमध्ये, तर तो त्याला वाटतं की मम्मा माझ्याशीच बोलते असं होतं आणि पळत येतो कुठून पण कोणाशी बोलायला लागली की त्याला ती भाषा समजायला लागली. आणि मला पण छान वाटतं एखाद्या लहान मुलासारखं, म्हणजे लहान मुलाशी कसं आपण बोबड्या स्वरामध्ये बोलतो, बोबड्या आवाजात. बाबुडी काय आहे तिथं? म्हणजे टायगरचे खूप नावं आहेत, बाबुडी, तागुडी, छकुला है ना, सोना. हे पोरा आता वास घेतो. इथं ना मांजर येऊन जाते ना गार्डनमध्ये, मांजर घुशी वगैरे येऊन जाते, तर त्याचा स्मेल तो बरोबर घेतोय. हां या गार्डनमध्ये सुसू करतो माझा सोनिया. करा, आपल्याच गार्डन आहे ना तागुली, करा करा. आता बघा, आता बाहेर चल बोलेल, तर चला आता बाहेर जाते. थांब चकुला जरा, बाबुडी थांब, मी येते. काय आता कुठे जा? हां चल चल, चला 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 चला, बोलवायला आलाय पोरगा. हां चल चल बाबा चल. आता हे रोजचं रुटीन आहे. जाऊन लपते आता, येईल शोधायला मला. <laughs> हे बरोबर आलं बघायला. चला चला चला. टायगर कुठं जायचं? कुठं आता मला कुठं घेऊन चालतोय बघाया. थांब, चप्पल घालू दे, चप्पल घालू दे मला, थांब. हां तिकडे नको, कुठं तिकडे नको, चला शेडमध्ये जाऊया, शेडमध्ये, शेडमध्ये चल, शेडमध्ये मी जाऊ तिकडे, तिकडे चल ना, तिकडे जाऊया आपल्या झाडांच्या तिकडे. हा तिकडे कुठे जायचं? तिकडे मैदानात नको बाबा, आता इकडे चल. हा शाना आहे ना तू, शाण्यावानी वाग ना जरा, येड्यावानी नको ना वागूस. येडा आहेस तू का शाणा आहेस मला सांग. आता इकडून नेल तिकडे मांजर बघायला. कुठे कुठे मांजर? काय आता लोकांच्या दरवाजात सगळीकडे फिरवत बसणार हा पोरगा मला. कुठं कुठं जायचं बाबुडी, कुठं? काय त्यांचा दरवाजा बंद आहे, ठोक दरवाजा, ठोक त्यांचा आवाज दे त्यांना. टाळा लावलाय, चल. हे बघ येडा आलं, हा बघ तुझा फ्रेंड आला येडा. टायगर त्यांचे वटे आताच धुतले टायगर, आणि तू सारखा गटार आहे. चल चल इकडं.
गपुडी माझी जंबुडी असती ना. माझा टिल्ल्याकडं, टिल्ल्या बसलाय तिथं. हे बघ, आमच्या शेडची दुरावस्था पहा, दुरावस्था आहे ना, दुरावस्था. एवढं घाण झालेलं आहे सगळं, पडायला आलंय, मोडकळीस आलंय पूर्ण, पण कोणीच लक्ष देत नाही. आणि सुमितची चप्पल पण इथं आणलेली वाटतं त्या कुत्र्यांनी. एक हे कुत्रे आहेत ना असे बाहेरचे येतात ना, हे बघ इथं सुमितची एक चप्पल आणली आणि एक राहिलेली ती मी दिली फेकून. मला वाटलं नेली आता जाऊ दे, नाही कुठं. ए ए ए पोरा, ए नो, चल चल मी चालली, जाऊ दे. हा का ऐकत नाही. इथं खूप माती आहे ना शेडमध्ये, या मातीमध्ये तुला काय करायचं इथं? ए पोरा चल घरी, डायरेक्ट घरात जा, कुठं जाऊ नका कोणाच्या घरी आता परत फिरायला मला लावू नकोस कोणाच्या मागं मागं. मी नाही येणार तिकडे, तू एकटाच जा, तू जा एकटा, मला नाही यायचं आता. सर्वांच्या घरी नेतो मला. हा काय, हाय, चल बाबली, चल घरात, चल घरात नाही यायचं, येतो ना मग चल.
कुठे जाऊन आला?
फिलून <laughs> अजून म्हणतो मला की आता बॉल खेळू, बॉल खेळायचा, हां बॉल खेळायचं, खेळायचं खेळायचं, हां चला या इकडं. स्टिक पाहिजे तुला? स्टिक कुठं आहे दाखव मला. इथं आहे स्टिक, कुठे तुझी स्टिक, कुठे कुठं आहे? याच्यात आहे, इथंच येऊन बसणार बरोबर दाखवायला. बघा स्टिक माझ्या टायगरची याच्यामध्ये आहे ना, पण आता नाही येत, संपलेत बाबडी. आता आपण केस काढूया, चला. ग्रूमिंग करायची, ग्रूमिंग करायची ना, हे बघ केस काढायची ना, चला चल येते, चल चल बस खाली. Very good boy, very good. माझी बबली लय हुशार आहे. बघा माझं बाळ कसं केस काढून देतंय, नख पण कापून देतं बरं का, है ना. काय काय येडे असतात है ना टायगर, पोटे लपतात है ना टायगर. हा गुदू गुदू होते तुला, तुला गुदू गुदू होते, गुदू गुदू होते. इथे नाही गुदू गुदू होत ना दाढी करताना. टायगरची दाढी करते बरं का.
आले मतू मतू, किती मतू मतू. ह्या पाय दे इकडं, हा दिला. आणि टायगरची ना तुम्ही बोलत होते ना सुजन कशी आहे, तर ही बघा थोडी कमी झाली आहे ना, थोडी कमी झाली. त्याला मी गरम पाण्याने शेकवते आणि औषध वगैरे काय नाही, फक्त गरम पाण्याने शेकवते. आता बरी आहे माझ्या टायगरची, आहे ना दागुली, आहे ना, मस्त आहे ना. पप्पू दे मला, पप्पू नाही देत, हा पाय हे करू. हे बघ किती केस निघाली, बघू अजून अजून अजून. तर अशा रीतीने रोजची टायगरची मी ग्रूमिंग करते. आणि बरेच जणांचे प्रश्न असे आहेत की ताई हेअर फॉलिंगवरती काय उपाय, तर हेअर फॉलिंगवरती मी तुम्हाला सांगते. टायगरची हेअर फॉलिंग तर होतेच, केस तर काढावीच लागतात रोजच्या रोज, पण त्यातल्या त्यात देखील टायगरला मी काय आणले ते दाखवते. थांब टायगर इकडे या, जाऊ नकोस, थांब इथे थांबा. हां, तर हे बघा विटा बेस्ट डर्म, हे ऑइल आहे, पण ते खाण्यामध्ये द्यायचं आहे, लावायचं नाही, जेवणामध्ये टाकून हे द्यायचं. दिवसातून 10 ml सकाळी, 10 ml संध्याकाळी जेवणामध्ये, 2 टाईम हे देते. तर याच्याने त्याचा कोट आहे ना तो चांगला, हा हे बघ, हे बघ, हे बघा त्याची कोट एकदम चांगली आहे आणि हेअर फॉलिंग थोडी कमी आहे, पण ती थोडीशी ती जायची ती जाणार, एकदमच थांबणार असं नाही. तर थोडीफार केस गळती ही होतेच. काढायचीच ना अजून, काढायचीच ना, इथं बस, इथंच उभा राहा, थांब. हा हे ह्याच्याने काढायचे ना, थांब, आपल्याला काढायचेच अजून. तुला बरं वाटतं ना हेअर फॉलिंग केल्याने, त्यांना पण बरं वाटतं, त्यांच्या शरीराची कशी आपल्याला अशी जी खाज वगैरे असते त्यांना पण खाजवलं जातं, बरं वाटतं ना. हे बघा असं कान बिन सगळं आहे. ही फणी घेतलेली आहे मी, ऑनलाईनच मागवलेली आहे ना बाबली, हो ना, हो हो हो. पप्पू घ्यायची, पप्पू घ्यायची तुला. तर अशा रीतीने टायगरची हेअर फॉलिंग करते मी, सॉरी ग्रूमिंग करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.